नाव काय आहे तुमचं?
सिद्धेश्वर बांधा चोपडे.
हां, कुठलं गाव?
होळे.
होळे, तालुका?
तालुका माढा.
जिल्हा?
सोलापूर.
बरं, तुम्ही माझ्याकडे शिबिरामध्ये आला होता, कशासाठी आला होता?
मणक्यासाठी.
मणक्यासाठी. बरं, कुठं दुखत होतं तुम्हाला?
मन पाठीमागं असं मणका.
कमरेला दुखत होतं.
हां.
बरं, त्याच्यामध्ये किती कोर्स झाले आतापर्यंत?
3 वेळा झाला.
बरं, त्याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला आता?
99% फरक वाटतं मला.
बरं, म्हणजे पहिल्यापेक्षा आता छान वाटतंय, दुखायचं कमी झालेलं आहे.
हो, छान वाटतं. 99% कमी झालं.
बरं, ह्या औषधावर तुमचा किती विश्वास आहे?
99 101%.
बरं, ह्या औषधाबद्दल किती लोकांना बोललाय तुम्ही?
लय 50 लोकांना बोललो मी.
बरं, म्हणजे तुम्हाला बरं ह्याच्या अगोदर कुठं ट्रीटमेंट केली होती का?
लय भरपूर केले.
कुठं कुठं केलं होतं?
सुरुवातीमध्ये सांगायचं म्हणलं का, कुर्डवाडी, टेंभुर्णी, श्रीपूर, भूम, बार्शी, कुर्डवाडी एवढ्या ठिकाणी ट्रीटमेंट केली आपण.
बरं, हां, बरं, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला आत्ता चांगला रिझल्ट आला आहे.
हां. हां, तुमच्याकडे आल्यापासून एक 99% म्हणजे क्लिअर झालं आपण असं.
बरं, डॉक्टरचं नाव माहीत आहे तुम्हाला?
हो.
काय नाव आहे?
प्रताप पवार.
माझं हॉस्पिटल आहे का?
हां.
हॉस्पिटल कुठं आहे?
पंढरपूर.
बरं, कुठं ते पंढरपुरात?
काय काय काळी महाराज मठासमोर.
बरं बरं, ठीक आहे, ओके, thank you.